अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
Baglan तालुक्यातील हरणबारी धरण उजव्या कालव्याच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी आमदार दिलीप बोरसे यांनी स्वतःकडे घेऊन स्वखर्चातून लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या मोहिमेचा शुभारंभ केला. 4 पोकलँड मशीनच्या सहाय्याने कालव्याच्या स्वच्छता आणि दुरुस्तीस सुरुवात झाली आहे. यामुळे धरणातील वाहून जाणाऱ्या अतिरिक्त पूर पाण्याचा फायदा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना होणार असल्याने परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. baglan तालुक्यातील हरणबारी धरणावर हरणबारी उजवा कालवा असून त्या माध्यमातून पावसाळ्यात धरणाचे पूर पाणी व उर्वरित वेळी सिंचन व पिण्यासाठीचे पाणी उपलब्ध करून दिले जाते. या कालव्यात मोठ्या प्रमाणात झाडाझुडपांची वाढ झाली आहे. दगड माती कोसळून नाल्यातील पाणी प्रवाहास अडथळे निर्माण होतात. यामुळे शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचण्यास अडचण निर्माण होऊन लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांचे नुकसानही होते. बहुतांशी वेळी शेतकरीच एकत्रित येत लोकवर्गणी जमा करून आपापल्या परीने मिळेल त्या साधनसामुग्रीच्या सहाय्याने कालव्याची देखभाल दुरुस्ती करतात. दुसरीकडे या कालव्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी शासन स्तरावरून निधी उपलब्ध होण्यास अडचणी येतात. त्यामुळे शासकीय निधीची प्रतीक्षा न करता आमदार बोरसे यांनी पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वीच कालव्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी पदरमोड करण्याची तयारी ठेवली. त्यांनी स्वखर्चातून 4 पोकलँड मशीन उपलब्ध करून घेतले असून त्यांच्या सहाय्याने संपूर्ण कालव्यातील अडथळे दूर करून कालव्याची स्वच्छता केली जाणार आहे. satana Taharabad रस्त्यावरील ढोलबारे परिसरातून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती युवराज पवार, संचालक राकेश देवरे, माजी सभापती कृष्णा भामरे, भाऊसाहेब भामरे, केदा बाप्पू भामरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत पवार, उद्योजक सुरेश पवार, करंजाडचे सरपंच अरुण देवरे, गोराणेचे सरपंच डॉक्टर दिनेश देसले, आखतवाडेचे सरपंच अशोक खैरनार, आसकेळेचे सरपंच दीपक कापडणीस, बिझोटेचे सरपंच पोपट जाधव, अंतापूरचे सरपंच सुनील गवळी, पारनेरचे सरपंच रवींद्र देवरे, शिवसेना तालुका प्रमुख सुभाष नंदन, माजी सरपंच भाऊसाहेब आहिरे, सचिन कोठावदे, केवळ देवरे, जाला देवरे, जीवन माळी, निखिल कासारे आदींसह हरणबारी उजवा कालवा संघर्ष समितीचे सदस्य, परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी व पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
संबंधित जुने लोक नाहीत, पारनेरचे बापू आहेत, दादा आहेत. अनेक किस्से या पारनेरच्या पाझर तलावामध्ये आणि उंदर धरणामध्ये आणि गरमोड नाल्यामध्ये पाणी पडावं म्हणून अनेक जुन्या जाणत्या लोकांनी संघर्ष केला. 1995ला मी आमदार होतो आणि योगायोगाने त्यावेळेस सुद्धा भाजप शिवसेनेचं सरकार होतं. योगायोगाने
हां सर.
दौलतराव आहेर आरोग्यमंत्री होते आणि पिंपळकोट्याच्या शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला डावा उजव्या कॅनलची मंजुरी द्या.
हां सर. इथं आहे ना, मध्ये शिर्डी. तुम्ही आले आहेत का? आले आहेत का तुम्ही?
आणि त्यावेळेस थोडं मतमतांतर असतात राजकारणी लोकांमध्ये.
नाही, कुठे निघून आले मग? अलीकडेच आहे, धरमघाट गावाच्या अलीकडेच आहे.
एक प्रवाह पिंपळकोठ्याला सभा झाली आणि मी हळूच गंपू नाना, इठा नाना आणि बाकीच्या सर्व ग्रुपला सांगितलं की आपल्याला एकनाथ खडसेला चिचबारीमध्ये अडवायचं आहे.
हो. हां, मग या अजून पुढे या, satana साईडला या. हॉटेल उत्सव गार्डन, हॉटेल उत्सव गार्डन म्हणून बोर्ड आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून कार्यक्रमाला मी तिथं गेलो.
हां, उत्सव गार्डन.
योगायोगाने इथं मंडळी थांबली.
हो, satana साईडला, satana साईडला या.
तिकून येत असताना एकनाथराव खडसेला स्वर्गीय गंपू नाना, इठा नाना, सर्व बुजुर्ग लोकांनी थांबवलं आणि सांगितलं की आम्हाला उजव्या कॅनलला अशा अशा पद्धतीने आम्हाला पाझर तलाव नंबर 1 उंदर घ्या, गैमन घ्या आणि पारनेरपर्यंत हा कॅनल गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून स्वर्गीय किशोर बापू सूर्यवंशी हे त्यावेळेस एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते आपल्या देवळ्याचे, त्यांनी मनावर घेतलं आणि तिकडचा कॅनल राहिला आणि या कॅनलला मंजुरी मिळाली. म्हणजे 95 तर 99च्या पिरियडमध्ये ह्या कॅनलला मंजुरी मिळाली. योगायोगाने तुम्ही आपण कम नशिबी झालो. 99 नंतर आम्ही आमदार झाल्यानंतर त्या कॅनलला सुरुवात केली. आम्ही घरी बसलो आणि घरी बसल्यानंतर कॅनलला मंजुरी झाली आणि कॅनल कशा पद्धतीने होत आहे त्याच्यावर तुमची आमची कोणाची नजर गेली नाही आणि त्याचे परिणाम आजपर्यंत आपल्याला भोगायला मिळाले. मी डॉक्टर देशलेंना सांगतो की 99 पासून तर 2023 पर्यंत पारनेरपर्यंत जो कॅनल गेला होता त्याच्या पुढे आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, पण पारनेरपासून पुढे एक इंचभर पाईप म्हणजे कॅनल केला नव्हता. पण तुमच्या सर्व सहकार्याने आपले लोकप्रिय खासदार सुभाषबाबा भामरे आणि पुन्हा भाजप सेनेचं सरकार आल्यानंतर पारनेरपासून तर पुन्हा आपण पुढच्या गावांना सातमान्यापर्यंत प्रमा झाली आहे. जवळजवळ 38 ते 40 कोटी रुपये त्याला मंजुरी मिळाली आहे. म्हणजे योगायोग असा झाला की पुन्हा तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर 2019ची जबाबदारी दिली आणि मी आमदार या नात्यातून काम करत असताना अनेक कामं केले की पहिले माझं विजन होतं की आपल्या या ग्रामीण भागामध्ये रस्ते चांगले तयार झाले पाहिजेत, आपल्या दळणवळणाची सोय झाली पाहिजे. म्हणून मी प्रत्यक्ष प्रत्यक्ष दळणवळणाच्या माध्यमाकडे गेलो.
रस्ते केले, पूल तयार केले आणि सिंचनाचा प्रश्न आपले लोकप्रिय खासदार सुभाषबाबा भामरे हे सोडत आहे, त्याच्यामुळे मी बिनधास्त होतो. आपल्यात एक वडील सहकारी सिंचनाचे प्रश्न सोडतो म्हणून मी माझ्या पद्धतीने कामाला होतो. तुमच्या आशीर्वादाने रस्त्यांचे जाळं तयार केलं. आरोग्याच्या बाबतीत जिल्हा उपरुग्णालय मी खास सटाण्याला आणलं आहे. येणाऱ्या काही दिवसात त्याचं उद्घाटन होईल. कोर्टाच्या बिल्डिंग आणल्या, सर्व झालं, पण जो महत्त्वाचा विषय होता की आपला सिंचनाचा तो राहिला. योगायोगाने आता आपले वसंत बापू आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते त्या कॅनलला गेले. तुम्ही 10 वेळा गेलं तर मी 20 वेळा 0 ते 25 पर्यंत पोचलो आहे, कारण की त्या सर्व या कॅनलची परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. मोऱ्या किती, तिथं त्याची वाहन क्षमता किती, त्या पद्धतीने ते आपण काम केलं. पण आता झालेला प्रश्न आपण बाजूला टाकूया. पुन्हा ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेतून पुन्हा आपल्याला पाझर तलाव नंबर 1, 2, 3 इथं पाणी सोडून ते पाणी पुन्हा करंजाडीपर्यंत नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि आता ते काम आपण आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करून राहिलो असं आपल्याला सांगायचं आहे, आमदारांच्या माध्यमातून नाही. आमदारांचं काम हे काम करून घेण्याचं, आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण जवळजवळ 0 ते 25 मध्ये वरच्या 0 पासून एक चालू आहे का आता? भैया आला आहे का? पोकलेन कुठे कुठे चालू आहे वरती?
इथं दोन्ही मागं. आता इथं दोन्ही मागं.
आता दोघंही इथं आणले. वास्तविक पाहता आपल्याला आपली वाहन क्षमता 0 तर चीजबारीपर्यंत हे पोकलेन तिथं गेले पाहिजे. ते पाणी पहिले आपल्या चीजबारीपर्यंत आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि ते करत असताना पुन्हा आपल्याला ह्या पावसाळ्यातलं जे पूर पाणी आहे ते पाझर तलाव नंबर 1, 2, 3 आणि करंजाडी नदीमध्ये सोडायचे आहे. कारण की गेल्या 3 वर्षापासून पाणी असून आपण पाणी सोडू शकलो नाही. ते दुःख आपल्याला आहे आणि ते दुःख पुन्हा आपल्याला झालं नको पाहिजे. म्हणून येणाऱ्या काही वर्षात आमचे थोडे दिवस राहिलेत, बुजुर्ग लोक इथं बसलो आहोत, पण नवीन पिढीला माझी कळकळीची विनंती आहे की आता हे सूत्र तुम्ही हातात घेतलं पाहिजे. कारण की हा प्रश्न तुम्ही जो हातात घेतला तर पुढची पिढी आपल्याला सुखात राहील या दृष्टिकोनातून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. हे पाणी आपल्याला पारनेरपर्यंत कमीत कमी 8 दिवसात कसं पोचेल याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही टीम वर्क तयार करावी लागेल. ह्या वर्षाचं पूर पाणी गेल्यानंतर पुन्हा दादांनी जी संकल्पना मांडली त्या पुढच्या गोष्टी आहेत. मंत्री भिंत्री जाऊ द्या, आम्हाला शासनाने फक्त पैसा दिला गेला पाहिजे. आपल्याला रस्त्याला पैसा दिला पाहिजे, आपल्या शेतीमालाला पैसा दिला पाहिजे, आपल्याला पाण्याच्या सुविधांसाठी पैसा दिला पाहिजे. आपल्याला ते जरी केलं तरी आपण त्यांचे उपकार फेडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या काही दिवसात पुन्हा आपल्याला 0 ते 25 हे पुन्हा रिवाईज एस्टिमेट करावं लागेल. त्या दृष्टिकोनातून संबंधित आता इरिगेशन डिपार्टमेंटचे खैरनार साहेब आले आहेत, ते आपल्याला सांगतील. त्या दृष्टिकोनातून आमच्या आता हालचाली चालू झाल्या आहेत. जवळजवळ ते 9 का 10 कोटीचं
18 कोटीचं आपण सध्या बांधकामांचं एस्टिमेट केलेलं आहे साहेब.
आता हे पाणी का आणायचं आहे? कारण की आपण हे इस्टिमेट तयार केलं, हे पुढच्या फेब्रुवारी तर मार्चमध्ये त्या कॅनलचं पुन्हा विस्तारित करायचं आहे. त्याला 18 ते 20 कोटीचा आम्ही प्रपोजल तयार केला आहे. तरीसुद्धा माझं समाधान नाही, तो कॅनल एक्सप्रेस झाला पाहिजे. जवळजवळ 50 कोटीच्या आसपास आपल्याला 0 तर 25 पर्यंत पैसा मिळाला पाहिजे आणि त्यांचं नंतर विस्तारीकरण होईल. ते विस्तारीकरण आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण एकत्र बसू, एकत्र बसून त्याचं कसं लेआउट करायचं, तिथे काय काय नेमक्या समस्या आहेत ते बसून आपण सोडूया. पण ह्या वर्षी जे पूर पाणी आहे आहे त्या परिस्थितीत, म्हणजे ज्या मोऱ्या आपल्या निकृष्ट झाल्या असतील ते पूर पाणी वाया जाऊ द्यायचं नाही म्हणून ही आपण संकल्पना मांडली आहे. कुठल्याही परिस्थितीत धरण भरल्या भरल्या डिपार्टमेंटचे लोक आहेत, ज्या दिवशी कोऱ्यामध्ये पाणी गेलं नदीपात्रात त्या दिवशी आपला उजवा कॅनलचा प्रवाह चालू झाला पाहिजे. आणि तो प्रवाह चालू झाल्याबरोबर तिकडच्या भागामध्ये सुद्धा आम्ही आता लक्ष देऊन आहोत. अनेक समस्या आहेत. आता बुजुर्ग लोक, शेतकरी लोक बसले आहेत. तुमचं आमचं सोडा दिलीप नाना, आता तुम्ही भरपूर केलं आहे, तुमचे बंगले झाले, तुमचे फ्लॅट झाले, आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि नुसता हात राखून चालणार नाही. याला काहीतरी दाताची भूमिका आपल्याला करावी लागेल आणि ते एकटा आमदार करू शकणार नाही. ते करत असताना तुमचं मोठं सहकार्य आहे आणि ते सहकार्य तुम्ही केलं तर पुढच्या 3 पिढींपर्यंत ती शिस्त लावण्याचं काम आपल्याला करावं लागेल. अनेक समस्या आपल्या या भागात आहेत, त्या समस्या सोडवण्याचं काम 100% तुमच्या माध्यमातून होणार आहे. पाण्याचा प्रश्न आपण जो सोडला तर शेतकरी चळवळ ही आपल्या रक्तातली चळवळ आहे. मग तो द्राक्ष असो, डाळिंब असो, कांदा असो, त्या चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढून तुमच्यासारख्या माझ्यासारख्या मुशीतून एखादा चांगला कार्यकर्ता दिलीप बोरसेंमधनं जरी तयार झाला असेल तो तयार करू आणि बागलांचं जे वैभव आहे, मग शेतीमालाच्या संदर्भात असू द्या, सिंचनाच्या बाबतीत असू द्या, आरोग्याच्या बाबतीत असू द्या, baglan तालुक्याला शिस्त लावण्याचं काम आज तुमच्या आशीर्वादाने गेल्या 40 वर्षापासून मी करत आहे. माझ्याकडनं काही चुक्या झाल्या असतील त्या रिपेअर करण्याचं काम सुद्धा तुम्ही माझ्याकडनं करून घेतलं आहे, याला तुम्ही सर्व साक्षीदार आहे. आणि त्या साक्षीच्या ओघाने पुन्हा आपल्याला पुन्हा 5-10 वर्षापर्यंत या तालुक्याला चांगली शिस्तीने काम द्यायचं आहे. मी सुरेश नानांना आग्रहाची विनंती करून सांगतो, तालुका हा शिस्तीचा आहे, शिस्तीत आणणं हा गरजेचा आहे. तुम्ही आपण कार्यकर्त्यांनी हा तालुका जर शिस्तीत आणला तर याचं सर्व आदर्श पुढच्या पिढीला राहील. आपला तालुका हा नाळ जमलेला, एकत्र जमलेला तालुका आहे आणि हा तालुका क्रांतिकारक आहे. या तालुक्याने इतकी क्रांती केली आहे. एक दिलीप बोरसे सारख्या कार्यकर्त्याला तालुका कोणी ओळखत नव्हता, कमी वयात 24व्या वर्षी आमदार केलं आणि आमदार करत असताना अनेक शेतकरी नेते इथं बसले आहेत, त्यांच्या साक्षीने सांगतो की दिलीप बोरसे त्यांना आज पण घाबरतो की वाईट मार्गाने जो काम केलं तर ते त्याला कुठेतरी सांगतात की त्या आमदारांना समजून टाका. म्हणून मी माझ्या आयुष्यात या 40 वर्षाच्या कालावधीमध्ये कोणाबद्दल शब्द बोलला नाही. माझे विरोधक जरी असतील तर तुम्ही आठवण करा, या 7 वर्षाच्या इलेक्शनामध्ये मी माझ्या व्यासपीठावर कधी त्यांच्या नावाचा उल्लेख केलेला नाही आणि ते न करण्याचा उल्लेख सर्व बुजुर्ग लोक आहेत, शेतकरी लोक होते, त्यांच्या माध्यमातून ही शिस्त आपण केली आहे. आता एकच ध्येय आहे, एकच उद्दिष्ट आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जायचं आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत रस्ता घेऊन जायचा आहे आणि त्यांच्या राहिलेल्या मालाच्या संदर्भात आवाज उठवणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या मुशीतून तयार झालेला दिलीप बोरसे कार्यकर्ता आहे, शेतकरी चळवळीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे. ज्या ज्या वेळेस संघर्षाची भूमिका येईल त्या त्यावेळेस शेतकऱ्यांच्या बरोबर रस्त्यावर उतरण्याची भूमिका मी घेईन असा शब्द तुम्हाला देतो. एकच विनंती करून सांगतो की तालुक्याला शिस्त एकटा दिलीप बोरसे लावू शकत नाही, तुम्ही सर्वांची जबाबदारी आहे. पाण्याचा प्रश्न आपण सोडवूया आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यानंतर डॉक्टर देसले आहेत, डॉक्टर देसल्यांना मी आग्रहाची विनंती करून सांगतो, बापू आता आमच्या या पारनेरपासून 38 कोटी रुपये मंजूर झाला आहे. मी डॉक्टर देसले आणि मी परवा त्यांना बोलवलं, मी लक्ष घालत नव्हतो, पण मी ते सर्व इस्टिमेट पाहिल्यानंतर मी नाराजी व्यक्त केली, कारण ती नाराजी पुढे भविष्यात आपल्यावर येणार आहे. म्हणून पुन्हा डिपार्टमेंटच्या लोकांना बसून, आपल्या शेतकऱ्यांना बसून, पुन्हा रवी बापू मी सकाळी जे सांगितलं की पाईपाची जी डायमीटर आहे त्या डायमीटरची आपल्याला लिंत वाढवावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून 2 टप्प्याने पाणी आपण सातमाऱ्यापर्यंत म्हणजे आपण सारद्यापर्यंत पोहोचवणार आहोत. एक टप्प्याने होणार नाही. दिलीप बोरसे हा आमदार आहे नसला असला तरी येणाऱ्या भविष्यात जो राजकारणी माणूस आहे त्याला ती शिस्त लागेल, राहिलेले काम तो पूर्ण करेल. त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला पाया हा भक्कम पद्धतीने करायचा आहे आणि ते भक्कम पद्धतीने करत असताना आज आम्ही डिपार्टमेंटच्या माध्यमातून तुम्हाला पोकल्यान दिले आहेत. या साईटवर जवळजवळ आम्ही 3 तर 4 किती देणार आहे भैया? आम्ही 4 पोकलेन देणार आहोत. जोपर्यंत नदीचं पाणी मोसम पात्रात पडत नाही तोपर्यंत हे काम तुम्ही क्लिअर करा. चुडापूरचे सरपंच आहेत, आम्ही चुडापूरच्या कॅनलच्या संदर्भात वसंत बापू आणि आम्ही एक पोकलेन चालू केला आहे, ते सोमपूरपर्यंत आला आहे. एवढ्या 3 दिवसात तुम्हाला पर्यंत लाडूची शिस्त तर निताण्याच्या शिस्तपर्यंत ते पोकलेन चालेल. ते सुद्धा नदी पात्रात पाणी पडल्या पडल्या ते पाणी सुद्धा तुम्ही विजोटा, चुडापूर, आखतवाडा आणि निताण्या शिवारापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. एकच विनंती करून सांगतो की आता बापू आम्ही नारळ फोडणार नाही, आम्ही आता काम करणार आहोत. गेल्या 4-5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही ते काम केलं आहे आणि ते काम करत असताना तुमचा आशीर्वाद नेहमी आहे. आम्हाला बाकी काही नको, आम्हाला फक्त शेतकऱ्यांची सेवा करायची, गोरगरीब जनतेची सेवा करायची आणि त्या सेवेच्या माध्यमातून जेवढं आपल्या पदरात पाडायचं असेल तेवढं पदरात पाडण्याचं काम करू आणि तुमचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिल्यानंतर राहिलेला प्रत्येक क्षण, प्रत्येक वेळ हे baglanच्या विकासासाठी आपल्याला टाकायचं आहे. म्हणून तुमचं सहकार्य हे महत्त्वाचं आहे. गटातटाचं राजकारण करायचं नाही. आमदार कुठेही गेला आणि काहीही गेला तो माणूस जर काम करणारा असला, मी आपल्या माहितीसाठी सांगतो, 2.5 वर्ष मी सत्तेचा बाहेर होतो, पण 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही baglanच्या इतिहासामध्ये जो निधी आणला आहे त्याचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा. नाशिक जिल्ह्यात 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये रस्त्यांसाठी सर्वात जास्त निधी आणणारा आमदार म्हणजे मी आहे. आणि याचं ज्वलंत उदाहरण, जिथं प्रेमाचे संबंध असले तिथं सर्व काही होत असतं आणि आता तर सत्ता आमची आहे. म्हणून रिवाईज सिस्टम करणं, एक्सप्रेस कॅनल तयार करणं आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने म्हणजे डावा कॅनल असू द्या, उजवा कॅनल असू द्या, मागे ज्या चुक्या झाल्या असतील त्या कॅनलांच्या बाबतीत पुढं 5 वर्षात आपल्याला पुन्हा सिंचनाच्या बाबतीत लढायचं आहे आणि पाणी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे आता खैरनार साहेबांची टीम आहे, तुम्हाला आता आम्ही झोपू देणार, आमचं पाणी आम्हाला हक्काचं पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी नदीपात्रात पाणी पडेल त्या दिवशी मग तुमचे पाटस्थळ धरणं असू द्या, म्हणजे हरणबारीपासून थेट आंबासनपर्यंत जे डावे उजवे कॅनल आहेत, फळबागायतदार सिस्टीम असू द्या, तिथं सुद्धा मी पाणी सोडेल. नुसतं डावा उजवा कॅनल चालणार आणि आमचं पाणी पहिले आम्हाला मिळू द्या, मग मालेगावला जाऊ द्या, मग गिरणामध्ये जाऊ द्या आणि मग तिथं कुठंपर्यंत जाऊ द्या, पण आमचं पाणी आता आम्ही जसं पाऊस पडला तसं आम्ही आमचं हक्काचं पाणी पहिल्या दिवसापासून घेणार आहोत. सहकार्य करा, तुम्हाला मदत करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.